शेतकरी जनआक्रोश आंदोलन शाहुवाडी वन विभाग खात्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्यावरती होणाऱ्या वेगवेगळ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध दिनांक 11 एप्रिल रोजी शाहुवाडीमध्ये आंदोलन होणार आहे. या आंदोलनाच्या संदर्भामध्ये पूर्वप्राथमिक शेतकरी जनआक्रोश आंदोलनाच्या नियोजनाची बैठक आज करंजोशी या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि या बैठकीमध्ये जवळपास आमच्या 150 गावातले जवळपास 300 लोकांची कमिटी आपण या ठिकाणी आज जाहीर केलेली आहे. प्रत्येक गावातले दोन दोन प्रतिनिधी या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या कमिटी आम्ही या नियोजनासाठी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या आंदोलनामध्ये एक शिस्त असेल, आंदोलनाची एक आचारसंहिता जाहीर केलेली आहे. आमचे कोणकोणते मुद्दे आहेत, ज्या मुद्दे आत्ताच आपल्याला आमच्या कमिटीचे शिवाजीदा भोसलेने आपल्याला सांगितलेले आहेत, त्याजवळ 10 ते 11 मुद्द्यावरतीच आमचं या आंदोलनाचा फोकस असणार आहे. आणि या आंदोलनाची सगळ्यात मोठी जी तुमच्यासाठी जी बातमी असणार आहे ती बातमी म्हणजे पेंडागळे रेंज आणि मलकापूर रेंज ह्या दोन्ही वन परिक्षेत्रामध्ये जे वन अधिकारी आहेत यांच्या माध्यमातून जो अन्याय अत्याचार शेतकऱ्यांच्यावर झालेला आहे, हजारो एकर शेती आमच्या शेतकऱ्यांची पडलेली आहे, ज्याच्यामध्ये कोणतंही पीक घेता येत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या मुलांच्यावरती शेतकऱ्यांच्यावरती खोटे गुन्हे कसे दाखल केले जातात या बाबतीत रोज रात्री आम्ही गावागावात जाऊन जे चर्चा करतोय, माहिती घेतोय आणि ही सर्व माहिती आम्ही शासनाकडे पुरवणार आहोत. शासनाला 11 तारखेपर्यंत आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे आणि या अल्टिमेटमच्या पूर्वी वनमंत्री, महसूल मंत्री, kolhapur जिल्हाधिकारी, kolhapur जिल्हा वनाधिकारी यांनी ह्या याच्यावरती निर्णय घ्यायचा आहे. हे आंदोलन 11 तारखेला होणार आहे. या आंदोलनाच्या बाबतीत आज निर्णय झालेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुढील जी काही तुम्हाला माहिती द्यायची असेल तर आम्ही पुढच्या पत्रकार परिषदेवर देऊ.